महान क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त इतिहासप्रेमी मंडळ आणि स्वरूपवर्धिनी यांनी त्यांना एकशे पन्नास पणत्या प्रज्वलित करून दीप मानवंदना दिली. यावेळी भगवान बिरसा मुंडा यांच्या जय जयकाराने सभागृह दणाणून गेले. मंगळवार पेठेतील स्वरूपवर्धिनी संस्थेच्या सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली व इतिहास जागरणाचे त्यांचे कार्य पुढे चालू ठेवण्याचा निर्धार करण्यात आला. देशभक्तीपर समूह गायनाने कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष मोहन शेटे म्हणाले, बिरसा मुंडा यांचा जन्म बिहार येथील छोटा नागपूर येथे गरीब वनवासी समाजात झाला. शिक्षण घेण्यासाठी त्यांना ख्रिश्चन धर्म स्वीकारावा लागला. मात्र ब्रिटिशांचे अन्यायी स्वरूप लक्षात येताच ते संतापले. त्यांनी वनवासी युवकांना संघटित व सुसंस्कृत केले व एक दिवस इंग्रजांविरुद्ध बंड म्हणजे उलगुलान पुकारले. अत्यंत अत्याधुनिक शस्त्रास्त्रे असलेल्या इंग्रजांशी धनुष्यबाणांनी संघर्ष करत हजारो वनवासी वीरांनी छोटा नागपूर परिसर स्वतंत्र केला. दुर्दैवाने या लढ्यास अपयश आले व इंग्रजी कैदेतच बिरसा मुंडा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र सारा देश पारतंत्र्यात जखडलेला असताना अशिक्षित वनवासी तरुणांनी दिलेला लढा सर्व देशासमोर नवा आदर्श उभा करणारा ठरल्याचं त्यांनी सांगितलं.
भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये अनेक क्रांतिकारक निर्माण झालेले होते. त्यापैकी एक अत्यंत आदरणीय नाव म्हणजे भगवान बिरसा मुंडा. बिहारच्या मातीवरती उभ्या असलेल्या या वनवासी वीरांनी अत्यंत मागासलेली शस्त्र असताना सुद्धा इंग्रजांशी अत्यंत चिवट असा लढा दिला होता. त्यांचा जन्म झाला होता तो दिवस होता पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर. आज पंधरा नोव्हेंबरला या घटनेला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे आज भगवान बिरसा मुंडा यांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी अशी जयंती ही साजरी होत आहे. मित्रांनो, भारतावरती इंग्रजांचं राज्य आलं, मग त्या ठिकाणी मराठ्यांचं राज्य असेल, म्हैसूरचं असेल, निजामाचं असेल किंवा शिखांचं असेल, अशी अनेक राज्य ही इंग्रजांनी हिसकावून घेतली आणि संपूर्ण भारत हा इंग्रजांच्या पारतंत्र्याच्या साखळदंडामध्ये जखडला गेला. अशा वेळेला जे सुशिक्षित आहेत, जे सरदार आहेत, जे राजे आहेत, त्यांनी तर प्रचंड उठाव करायला पाहिजे होता. असं असताना वनामध्ये राहणाऱ्या, अशिक्षित असणाऱ्या, कुठल्याही प्रकारे शाळेमध्ये जाऊन फार प्रचंड शिक्षण घेतलं नाही अशा प्रकारच्या एका वीरांनी इंग्रजांच्या विरुद्ध विलक्षण संघर्ष उभा करावा हे अद्भुत आहे. बिरसा मुंडा हा मुंडा नावाच्या एका मागासलेल्या जातीमध्ये जन्माला आला होता. पण आज बुद्धीने अत्यंत तल्लख होता. तो शाळेमध्ये जात होता. इतकंच नव्हे तर त्या काळामध्ये फक्त इंग्रजी लोकांना त्या शिक्षणासाठी ख्रिश्चन धर्म स्वीकारावा लागायचा आणि म्हणून बिरसा मुंडाला काही काळासाठी ख्रिश्चन धर्म सुद्धा स्वीकारावा लागला. मात्र हळूहळू त्याच्या सतेज बुद्धीमुळे लक्षात असं आलं की या ठिकाणी मिशनऱ्यांच्या ख्रिश्चनांच्या शाळा असतील किंवा इंग्रजांचं शासन असेल, कुणाचा पोशाख खाकी असेल किंवा कुणाचा पोशाख पांढरा असेल, पण दोन्हीही लोक या ठिकाणी भारत मातेला लुटण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि मग मात्र बिरसा मुंडांनी त्या सगळ्या वनवासी लोकांना जागृत केलं, संघटित केलं आणि विलक्षण असा बंड निर्माण केलं. त्या बंडाचं नाव होतं उलगुलान.
त्या काळामध्ये इंग्रजांनी काही काळ त्यांना पकडलंही होतं, मात्र त्यांच्यावरती कुठलाही आरोप सिद्ध झाला नाही. दोन वर्षांनी त्यांची सुटका करावी लागली आणि मग बिरसा मुंडांनी त्या लोकांना तीरकमठा म्हणजे धनुष्यबाण याचं शिक्षण दिलं. तिथे डोंबारी नावाचा डोंगर आहे, त्या डोंगरावरती हे सगळे हजारोंच्या संख्येनं मुंडा समाजाचे लोक गेले आणि या वनवासी वीरांनी अत्याधुनिक शस्त्रास्त्र असणाऱ्या इंग्रजांशी प्रखर लढा दिला आणि काही काळासाठी छोटा नागपूर हा बिहारचा परिसर स्वतंत्र करून दाखवला. दुर्दैवानी बिरसा मुंडा यांना अटक करण्यात आली आणि त्या ठिकाणी इंग्रजांच्या कैदेमध्ये असतानाच अत्यंत दुःखद परिस्थितीमध्ये अनेक आजार झाल्यानंतर, रक्ताच्या उलट्या झाल्यानंतर त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. असं सांगण्यात येतं की कदाचित त्यांच्यावरती विष प्रयोग सुद्धा झाला असेल. मित्रांनो, बिरसा मुंडा यांनी हौतात्म्य पत्करलं, पण त्यांच्यामुळे या भारतातील जनजातींमध्ये, वनवासी लोकांमध्ये, अशिक्षित अडाणी लोकांच्या मध्ये सुद्धा स्वातंत्र्य भक्तीची जी ज्योत जागृत झाली त्याच्याबद्दल आज सारा भारत हा त्यांच्यासमोर नतमस्तक झालेला आहे. आणि बिरसा मुंडा यांची जयंती जनजाती जागृती दिवस म्हणून सर्व देशात साजरा केला जातो आहे. आज या त्यांच्या दीडशेव्या जयंतीला आम्ही या ठिकाणी इतिहास प्रेमी मंडळ आणि स्वरूप वर्धिनीच्या वतीनं दीडशे पणत्या प्रज्वलित करून बिरसा मुंडा यांना दीपोत्सवातून मानवंदना देत आहोत. भारत माता की जय, वंदे मातरम.